त्यामुळे त्यांनी जो घेतला प्रस्ताव तो बी एस सीच्या आधी त्यांनी पाठी घेतला.
बरोबर.
आता अविश्वास ठराव बऱ्याच वेळा पाठीच घेतले जातात, यांचासुद्धा एखाद्या पाठी घेतलाही जाईल, मला माहीत नाही काय ते.
बरं, अच्छा.
विधान परिषदेची जबाबदारी असतानाच दुसऱ्या कुठल्या तरी जबाबदारीकडे निघून जाणं हे योग्य होणार नाही.
हं.
असं मी याच्यापूर्वी केलं नाही, नाही तर मग मी मंत्री झाले नाही त्याच वेळेला मी निर्णय घेतला असता. दोन हजार चौदामध्ये असं माझ्यामध्ये काय अवगुण होते की ज्याच्यामुळे पक्षाने माझा विचार केला नाही.
अच्छा. प्रसाद लाड यांनी तुमच्या विरोधात दाखल केला अविश्वास ठराव आणि तुमचं एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं याचा परस्पर तसा काही संबंध नाही.
ते नाही, प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर आणि या सगळ्यांनी गेल्याच्या गेल्या अधिवेशनात तो दा दाखल केला होता प्रस्ताव जो आहे तो जुलै अधिवेशनात.
बरं. हो. अच्छा.
त्याच्यानंतर त्यांनी तो फॉलोअपच केला नाही, डिसेंबर अधिवेशनातही तो आलाच नाही आणि तसा तो व्यापकच होत नाही, पण त्यातल्या बऱ्याचशा सदस्यांची हे मुदत संपली, त्यामुळे ज्या सदस्यांची मुदत राहिली होती ते जोपर्यंत फ्लोअरवर विचारत नाहीत तोपर्यंत तो प्रस्ताव होतच नाही.
बरं. हो. अच्छा. हं. हं. अच्छा.
त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आणि तो कधी रामराजे निंबाळकर असताना मला तर वाटतं मार्च अधिवेशनात आला असेल तो, त्याच्यानंतर मग कोणी तो प्रेसही केला नव्हता.
बरं. अच्छा.
त्यामुळे त्यांनी जो घेतला प्रस्ताव तो बी एस सीच्या आधी त्यांनी पाठी घेतला.
बरोबर.
आता अविश्वास ठराव बऱ्याच वेळा पाठीच घेतले जातात, यांचासुद्धा एखाद्या पाठी घेतलाही जाईल, मला माहीत नाही काय ते.
बरं, अच्छा.
आणि याला कारण असं की आपल्याला कारण जे असतं विश्वास किंवा अविश्वास तो एक प्रतिकात्मक असतो, पण त्याच्यासाठी बहुमत कोणाच्या बाजूने आहे किंवा नाही याच्यावर मी भाष्य करणार नाही, परंतु यावरती सन्माननीय देवेंद्र फडणवीसांनी अगदी सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळे दरेकरांनी तो अविश्वास ठराव अधिवेशनात नाही, अधिवेशनाच्या आधीच बी एस सीच्या वेळेला पाठी घेतल्याचं जाहीर केलेलं आहे.
हं. हो. हं. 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 मग जाहीर. त्याचा आणि त्याचा तुमच्या भूमिका बदलण्याचा काही संबंध नाही.
तसा प्रत्येक गोष्टीचा एकमेकाशी संबंध असतो. तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलात त्याला सुद्धा संबंध आहे, म्हणजे नाहीतर मग पण त्याच्यामुळे ही अट होती की तुम्ही पाठी घ्या असं काहीच नव्हतं, काहीच नाही.
हां. हां. असं काहीच नव्हतं. पण आता अनेकांना असं वाटतं की तुम्ही आता सभापती होणार आहेत किंवा मंत्री तरी होणार आहेत.
ते लोकांना काय वाटतंय त्याच्याबरोबर मला स्वतःला असं जाणवतं की विधिमंडळाची जबाबदारी माझ्याकडे आहे, विधान परिषदेचं सभापतीपद रिक्त आहे, तर सरकारला जेव्हा कधी वाटेल की आपण सभापती करावं तर त्याला ती निवडणूक घेऊन देणं हे माझं कर्तव्य आहे.
बरं. हं. हं. हं.
अशा वेळेला मी विधान परिषदेची जबाबदारी असतानाच दुसऱ्या कुठल्या तरी जबाबदारीकडे निघून जाणं हे योग्य होणार नाही, कारण शेवटी एक सभागृहामध्ये हजारो लोकांशी संबंधित प्रश्न येतात, त्यातून लोकांना न्याय मिळतो आणि म्हणून कुठलाही निर्णय असा घाईघाईने करायचा अमुक एका गोष्टीच्या फायद्यासाठी असं मी याच्यापूर्वी केलं नाही, नाहीतर मग मी मंत्री झाले नाही त्याच वेळेला मी निर्णय घेतला असता.
हं. अच्छा.
दोन हजार चौदामध्ये असं माझ्यामध्ये काय अवगुण होते की ज्याच्यामुळे पक्षाने माझा विचार केला नाही, पण मी उलट हे मानलं की ज्यावेळेला आपल्यावर जी जबाबदारी पक्ष टाकतो ती आपण स्वीकारावी आणि तसं काम करावं.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे मला काही त्या उलट एकनाथ शिंदे यांच्याकडून मी कुठली अपेक्षा न धरता त्यांनी शिवसेनेचा नेता म्हणून माझ्या जबाबदारी टाकली.
बरोबर.
म्हणजे आत्तापर्यंत पन्नास पंचावन्न वर्षाच्या शिवसेनेच्या वाटचालीमध्ये कोणी महिला नेता झालीच नाही आहे.
हं.
आता भावना गवळींना एक त्यांनी नेता केलं आणि मला नेता केलं.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की जे काही त्यांनी जबाबदारी टाकल्या आहेत ते नेता करणं म्हणजे मी अजून ते नेतेपद स्वीकारण्यापेक्षा सुद्धा त्यांनी ती तयारी दाखवली आहे तिची.
हं. ओके.
मी कुठली मागणी केलेली नाही आणि मी उपसभापती म्हणून तसं तर पक्षीय जबाबदारी पण घेणं योग्य नसतं, परंतु आमची जी भूमिका असते ती सभागृहामध्ये सगळी पक्षनिरपेक्षच असते आणि त्या दृष्टिकोनातूनच माझी वाटचाल आहे.
अच्छा. अच्छा. बरोबर.